चला तर सर्वांना शुभ सकाळ. माझ्या यूट्यूब फॅमिलीला अँड फेसबुक फॅमिलीला शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर माझी चालू आहे सकाळची तयारी टिफिनची. तर मुलांची एक्झाम चालू आहे. तर चला फटाफट मी आता चपात्या बनवून घेणार आहे आणि भाजी बनवून घेते. तर टिफिनची तयारी म्हटल्यावर सकाळ सकाळी खूपच गडबड असते. तर म्हटलं चला सकाळपासूनच आज शूट करावं. तर बाहेरसुद्धा जायचं आहे. तर चला फटाफट मी बनवून घेत आहे चपात्या, गरमागरम चपात्या आणि भाजी. तर माझ्या मुलांचे टिफिन भरून घेते. तर फटाफट टिफिन भरून घेते आणि मग लागते कामाला. तर सकाळी किती काय केलं तरी लवकर उठायला काय होत नाही आणि मग होते गडबड खूप. तशी उठते लवकर, पण जरा लवकर आणखी उठायला हवं, पण मला पण झोपायला लेट होत असतात, तुम्हाला तर माहिती आहे दुकानामध्ये. तर इकडे पाहू शकते छोटे सरकार बसलेले आहेत नाश्ता करायला. तर माझ्या मोठ्या मुलाला सकाळ सकाळी चपाती खायला बिलकुल आवडत नाही. तर छोटे सरकार चपाती खाल्ल्याशिवाय बिलकुल घरातून निघत नाही. ते एक चांगली सवय आहे त्याची. पण माझा मोठा मुलगा काय खात नाही. तर इकडे आहे सकाळची छान अशी अभ्यासाची तयारीसुद्धा चालू आहे, कारण तो लेट जातो आणि हा पहिला जातो. तर अशीच सकाळी जर लवकर आवरलं तर मग लगेच थोडंसं जरी भेटलं टाईम वाचन करायला तर तितकंच बरं. तर चला माझं पण आंघोळी वगैरे झालेली आहे फ्रेश आणि मग छान अशी पूजा करून घेतली आणि आता चाललेले आहे मी बाजारात. तर माझे मिस्टर पेट्रोल भरत आहेत. तर बाजारामध्ये लगेच गेल्यानंतर इकडे मिस्टर सामान घ्यायला लागलेले आहेत. तर चला फटाफट आपण सामान घेऊ आणि मग <coughs> पुढे सुद्धा बाजारात जायचं आहे. तर इकडे घ्यायचं आहे आम्हाला पाणी. तर इकडे माझे मिस्टर लागलेले आहेत कामाला. तर मी इकडे ना म्हटलं इथे पण व्हिडिओ करून घ्यावा छोटासा. माझे मिस्टर म्हणत होते सगळीकडेच कशाला व्हिडिओ करते, तर म्हटलं मला तितकंच थोडंसं व्हिडिओ मोठा करायला मिळतो. तर माझ्या एका भावाने मला यूट्यूबवरती कमेंट केलं होतं की ताई व्हिडिओ ना मोठा बनवत जा. तर मी त्या भावाला सांगेन की खरंच मी प्रयत्न तर करते खूप आणि प्रयत्न करेनसुद्धा अजून. तर तुमची कमेंट अशीच येऊ द्या आणि तुमच्या कमेंटमुळं मलासुद्धा खूप उत्साह येतं की मी खरंच मोठा व्हिडिओ करावा. तर त्या भावाने खरंच खूप छान काय आय डीचं नाव होतं बरं, कोकण कोकणची माती असं काहीतरी, हां कोकणची माती. पण खूप छान कमेंट केली भावानी, आभारी. तर मी खरंच खूप प्रयत्न करेन चांगले. तर चला आता मी गावात चाललेली आहे कार्यांसाठी. तर कार्य झाले आणि मग आता मी निघालेली आहे घरी जायला. तर इकडे पाहू शकताय, आली घरी, खूपच ऊन होतं. बरे आता बरेच दिवस झाले पाऊस गेलेला आहे. तर मला तरी वाटतं आठ दिवस झाले आमच्याकडे बिलकुल पाऊस आलेला नाही आणि खूपच ऊन, इतकं ऊन आहे ना की खूपच चक्कर आल्यासारखं वाटतं. तर मी आल्याला पाणी प्यायला बसलेली आहे. इतकं ऊन लागलं ना की खूपच डोळ्यावर असं अंधार आल्यासारखं झालं. तर चला आता संध्याकाळी चाललेली आहे मी भावफेरीला. तर कारण स्वाध्यायची माणसं आलेली आहेत आमच्या गावामध्ये, पेनची सॉरी पनवेलची. तर छान असं केंद्राला सुद्धा मी संध्याकाळी गेली. पहिली तर चार वाजता भावफेरी करून आली, त्याच्यानंतर मग रात्री केंद्राला आलेली आहे. केंद्र म्हटलं अर्धा तास घेतलेला आहे त्यांनी. आमचं सोमवारचं नेहमीचं केंद्र असतोच. तर हे आहेत दा पांडुरंग शास्त्री आठवले, तुम्हाला तर माहितीच असतील. तर दादांचं फोटो वगैरे लावलेला आहे समोर. आणि छान केंद्राला खूप मज्जा आली, खूप बरं वाटतं केंद्राला गेल्यावर. एक तास देवासाठी आपण दिवसभर इकडे तिकडे जात असतो, देवासाठी एक तास काढायलाच पाहिजे. मी तर एक तास काढते त्याच्यासाठी. तर खूप छान बरं वाटतं, जरा मन खूप शांत होतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. Bye bye.